महामार्ग पोलिसांच्या वतीने महारक्तदान शिबिराचे आयोजन. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर कार्यरत असणाऱ्या महामार्ग पोलीस सहायता केंद्र यांनी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त काल महारक्तदान व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महारक्तदान शिबिरामध्ये अठ्ठ्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान करून आपले योगदान दिले असून छप्पन्न जणांनी नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतला आहे, अशी माहिती महामार्ग पोलीस मदत केंद्र पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील यांनी दिली आहे. महामार्ग सुरक्षा पोलीस मदत केंद्र कवठे महांकाळ व शाश्वत ब्लड सेंटर मिरज, डॉक्टर पटवर्धन नंदादीप नेत्रालय यांच्या सहकार्याने महारक्तदान व डोळे तपासणी शिबिर पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर कार्यरत असणाऱ्या बोरगाव टोलनाक्यावर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डी वाय एस पी प्रणील गिल्डा यांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम देखील घेण्यात आला. महारक्तदान शिबिरामध्ये अनेकांनी आपले रक्तदान करून सामाजिक कार्यात सहभाग नोंदविला आहे. या प्रसंगी रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांचा विशेष सन्मान देखील यावेळी करण्यात आला. या रक्तदान शिबिरामध्ये सर्वाधिक रक्तदान पोलीस कर्मचाऱ्यांनीच केल्यामुळे विशेष कौतुक होत आहे. यावेळी कुपवाड M I D C police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर हे देखील यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी दत्ता तोडकर, प्रदीप पाटील, वाघमारे यांच्यासह अनेक पोलीस कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, K K Marathi news network.